मला काय खर्च आला काय सगळ्या गोष्टी लिहायचं इथं की इथं तिथे निवडणूक आहे या इथं मत करा का असं नंतर या इथं मतदान करून मला भेटत ठीक आहे ठीक आहे आता गाड्याची व्यवस्था गेली की आर्थिक वर्षी लढाई तुम्ही कुठे चाललात आता पोरं म्हणजे म्हणून म्हणलं फक्त म्हणजे खर्चा पाणी फक्त सांगता येत नाही का बोराला तुला तर कळतं ना याची काय सोय పవారోల్ తలగా పుయా కమిటీ పంచా గిరికరా हा। हा? हा? हाँ बुला? हाँ बुला? एक मिनिट बरं हॅलो हा बोला मदानाला यायचं होतं आपल्याकडे एक माहिती होते काय चाललंय मदान मदानाला यायचं होतं कुठून बोलताय कुठे मदान तुमचं आपलं सरळगाव मधलं मदान आहे तळेगाव दाबळेहून बोलते पन्नास बहात्तर सत्याहत्तर सत्त्यात्तर या नंबरवर फोन करा तुमची वर्ष करते ना हॅलो तुमचं नाव तर सांगा सिद्धेश्वर आगाव बोलतोय मी आपल्या रामरावांनाचे नाही दुसरं नाव आहे माझं मला माहिती आहे ना बाबा सांग ना बोल ना तुला काय अडचण आहे त्यांना यायची जायची त्यांनी म्हणलं तर सोयी करा ते म्हणून लागले फक्त गाड्या मग पोरं म्हणून लागले काय खर्च वगैरे काहीच पैसे दे तुम्हाला काय खर्च आला त्या सगळ्या गोष्टी राहायचं इथं की इथं तिची निवडणूक आहे या इथं मग करा बार बर बर ठीक आहे लागले खर्चाला काय तुमचे असं नंतर या इथं मतदान करून मला भेटा ठीक आहे ठीक आहे हो हो आता गाड्याची व्यवस्था गेली की खर्चाला द्या आणि खायला द्या आणि पुन्हा खायला द्या पगार द्या कसं नाही काय होत पाहिजे तिथं आर्थिक वर्षी लढाई तुम्ही कुठे चाललात आता पोरं म्हणजे म्हणून म्हणजे खर्चा पाणी फक्त सांगितलंच नाही का बोराला तुला तर कळतं ना हा पण ते आता ठीक आहे साहेब बघतो हे बघतो ना या ऐकलं आणि मतदान करा पुरा मला भेटा बरं बरं